वंचित बहुजन आघाडी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने राष्ट्रपिता क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त व महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त इंजिनियर प्रशांत इंगोले यांच्या पुढाकारातून फुले आंबेडकर जयंती महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे.
या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आहेत. दिनांक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सातत्यानं चार दिवस चौदा एप्रिलपर्यंत विविध उपक्रमाचं आयोजन सातत्यानं मागील अनेक वर्षापासून ते करत आलेले आहेत आणि आंबेडकरी समाजातून त्यांना उत्कृष्ट असा प्रतिसाद नेहमी दरवर्षी मिळत असतो. समाजाची जागृती व्हावी, या महापुरुषांनी जे आपल्यासाठी काही काम केलेले आहेत, आपलं जीवन ज्यांच्यामुळं आज उज्ज्वल झालेलं आहे, त्या महापुरुषांची विचारधारा वेगवेगळ्या माध्यमातून जगाच्या समोर यावी, लोकांना कल्याणाचा मार्ग सापडावा, लोकांचं कल्याण कसं होईल या महापुरुषांच्या विचारामुळे, त्यामुळे प्रशांतजी इंगोले यांच्या माध्यमातून सातत्यानं हे काम कार्य चालू आहे. महात्मा ज्योतिबा फुलेनं सांगितलं होतं की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले आणि हे सर्व अनर्थ एका अविद्येनं केलेले आहे. शिक्षणाची मुहूर्तमेढ ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी <clears throat> या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये रोवली, महिलांना शिक्षणाचं पहिलं द्वार खुलं करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या कार्याला विसर पडू नये, त्यांचं कार्य सतत लोकांच्या समोर, जगाच्या समोर राहावं म्हणून प्रशांतजी इंगोले महात्मा ज्योतिबा फुले राष्ट्रपिता त्यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने आणि ज्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ठणकावून सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि जेवढा वंचित, शोषित, पीडित समाज होता, जो गावकुसाबाहेर राहणारा होता, ज्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती, ज्यांच्या अंगावर कपड्या लत्याची व्यवस्था नव्हती, ज्यांना सार्वजनिक पानवठ्यावर पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, चवदार तळ्यामध्ये महाडच्या कुत्रे, डुकरं, मांजरं पाणी पिता पिता बुडून मरायचे, परंतु त्या चवदार तळ्याचं घोटभर पाणी पिण्याचा अधिकार अस्पृश्य समाजाला नव्हता. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि त्या ठिकाणावर अस्पृश्य समाजांसाठी ते चवदार तळं खुलं केलं. ज्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना आपल्या गुरुस्थानी मानलेलं आहे, ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी अस्पृश्यांसाठी आपल्या घरातला हौद खुला केला, पाण्याची सोय केली. अशा या गुरु शिष्यांची जी जयंती आहे, अकरा एप्रिलला राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिलला जयंती आहे. इंजिनियर प्रशांतजी इंगोले हे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे विश्वासू एक नेते आहेत. एक नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भाने आणि वंचित आघाडीचं जे काम आहे हे सर्व वंचित शोषित पीडित लोकांसाठी असलेलं हे काम आहे. महापुरुषांची विचारधारा घेऊन श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी उभी केलेली आहे आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं विश्वासपात्र राहून आयोजक प्रशांतजी इंगोले हे सातत्याने मागील काही वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुले आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्तिकरित्या जयंती <clears throat> वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून ते आयोजित करत असतात, घेत असतात आणि इतर लोकांना गायनाच्या माध्यमातून असेल त्यांचं प्रबोधन व्हावं, महाबुद्ध वंदनेच्या कार्यक्रमातून समाज जोडण्याचं काम, एकत्रित करण्याचं काम मागच्या काही वर्षापासून त्यांनी सुरू केलेलं आहे. तर असे विविध उपक्रम म्हणजे प्रशांतजी इंगोले हे राबवत असतात. तर हा एक स्तुत्य उपक्रम आहे. पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणावर उपस्थित आहात. मागच्याच <clears throat> काही दिवसापूर्वी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसचा जो महामोर्चा महाबोधी संदर्भामध्ये निघाला, आपण सगळ्यांनी त्या महामोर्चाची खूप मोठी प्रसिद्धी देऊन महाराष्ट्रच नाही तर माझ्याकडे न्यूजपेपर श्रीलंकेमधला एक आला, श्रीलंकेच्या न्यूजपेपरनं सुद्धा म्हणजे ती नोंद घेतली. एवढं तुम्ही भरभरून पत्रकारांनी प्रतिसाद दिला. इंजिनियर प्रशांतजी इंगोले आयोजक आहेत, याही कार्यक्रमासाठी आपण भरभरून प्रतिसाद द्यावा अशी या ठिकाणावर मी आपल्याकडून एक नम्रतेची सूचना किंवा विनंती करतोय की आपल्या सर्वांचंही मंगल व्हावं, सर्व पत्रकारांचं, इंजिनियर आयोजक प्रशांतजी इंगोले, सर्व त्यांची टीम, या सर्वांचं मंगल व्हावं आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती धूमधडाक्यामध्ये साजरी व्हावी.
गेल्या सहा वर्षापासून इंजिनियर प्रशांत इंगोले यांच्या वतीनं भीम महोत्सव हा जयंतीचा का सोहळा महात्मा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनापासून आयोजित केला जातो. म्हणजे अकरा, बारा, तेरा असा तीन दिवस हा सोहळा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर आयोजित करण्यात येतो आणि भीम पहाट ह्या नावाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सकाळी पाच ते दहापर्यंत हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अकरा ते चौदा तारीखपर्यंत जयंती आहे, महात्मा फुलेंची अकरा तारखेला, बाबासाहेबांची चौदा तारखेला जयंती असते, त्या अनुषंगानं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम मागील सहा वर्षापासून घेत असतो. त्याच्यामध्ये विविध कलाक्षेत्रातले लोक येऊन आपल्या गाण्याचं, आपल्या कलेचं प्रदर्शन करतात. त्यातच नवीन विद्यार्थ्यांसाठी किंवा युवकांसाठी रॅपचा जो हे चालला आहे, म्हणजे बहुजनांच्या जे व्यथा आहेत ते रॅपच्या माध्यमातून, ते विपिन तातड आहेत, त्यांचा आहे कार्यक्रम बारा तारखेला. ते रॅपच्या माध्यमातून नवीन काहीतरी त्यांची कला आणि त्यांच्यासोबत नांदेडचे काही ग्रुप्स आहेत जे रॅप स्टार वगैरे म्हणून ते सोशल मीडियावर रील्समध्ये असतात, त्यांचा कार्यक्रम आपण घेतो. असे विविध कार्यक्रम आपण अकरा तारीख, बारा तारीख आणि तेरा तारखेला महात्मा फुले पुतळ्यासमोर हे तीन दिवस कार्यक्रम असतात. चौदा तारखेला भीम पहाट म्हणून आपण सकाळी पाच ते दुपार, म्हणजे सकाळी दहा, म्हणजे सकाळी पाच ते दहापर्यंत हा कार्यक्रम घेतो आणि दहा नंतर महावंदना, आमचे भदंत पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाने महावंदना होते आणि त्या कार्यक्रमाला आम्ही साडेदहा अकरापर्यंत समारोप होत असतो. असं आम्ही मागील सहा वर्षापासून सातत्याने हे कार्यक्रम घेत आहोत. हे आम्ही कार्यक्रम श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही हे कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमाला आपण आपल्या प्रसिद्धी माध्यमातून या चारही प्रोग्रामची आपण चांगल्या प्रकारे प्रसिद्धी द्यावी आणि संध्याकाळी महा चौदा तारखेला जो अनुयायी मिरवणुकीमध्ये असतात तिथे आम्ही त्या अनुयायाला सहा ते दहापर्यंत चणे वाटप करत असतो. हा पण कार्यक्रम खूप चांगल्या वतीनं होतो. त्यात आमचे काही मित्रमंडळी आंध्र प्रदेशातून येतात, ते हे चणे वाटप स्वतः उभं राहून त्या दिवशी जयंतीच्या दिवशी ते आंध्रातून येतात खास आणि ते चणे वाटप करत असतात. या सगळ्या प्रोग्रामची आपण आपल्या प्रसारमध्ये आम्हाला चांगली प्रसिद्धी द्यावी व आम्हाला मदत व्हावी.